जिचा देह झिजतो मला सांभाळताना, स्वतःच जगणं विसरते मला सावरताना. थोर तुझे उपकार फेडून कधीही शकणार. उपस्थित महानुभाव, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या वर्ग शिक्षिका कोल्हे मॅडम यांना त्रिवार वंदन करतो व माझ्या बालमित्रांना माझा नमस्कार करतो. मी अनु श्रीकांत सुतार, इयत्ता दुसरी, राहणार बेडग. माझ्या आईविषयी दोन शब्द बोलणार आहे, ते सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. ही माझी नम्र विनंती. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे शब्द कानावर पडताच मला माझ्या आईची आठवण होते, कारण माझी आई पहिली गुरु आईच आहे. आई माझी पहिली गुरु, आई कल्पतरू. आईशिवाय आपण या जीवनाची कल्पनाच करू शकत नाही. आईमुळे घराला घरपण येते. आई थोड्या वेळासाठी दिसली नाही तर जीव कासावीस होतो. माझ्या जीवनात आईला अपार असं महत्व आहे, ते शब्दात मांडू शकणार नाही. मला आई फुलाप्रमाणे जपते. सकाळी लवकर उठवण्यापासून ते सकाळी लवकर उठवण्यापासून ते माझा नाश्ता, जेवण, शाळेची सर्व तयारी आई करून देते. माझ्या आवडीचे सर्व पदार्थ आई बनवून बनवत असते. कधी कधी रागवते सुद्धा, पण मला चांगले वळण लागावे यासाठी, माझ्यावर चांगले संस्कार व्हावे यासाठी ती मनापासून मेहनत घेते. ती मनापासून मेहनत घेते. आई म्हणजे देव पृथ्वीवरचा, आई म्हणजे साठा सुखाचा, आई म्हणजे मैत्रीण गोड, आई म्हणजे मायेची ओढ. पहिला शब्द जो शब्द जो मी उच्चारला, पहिला घास जिने भर मला भरविला, हाताचे बोट धरून मला चालविले आणि आजारी असताना माझ्या अंथरुणाशी रात्री दिवस काढले, ती फक्त माझी आई. आईविषयी जितके बोलावे तितके कमीच आहे. माझी आई आमचा कुट आमच्या कुटुंबाचा एक आधारस्तंभ आहे. कुटुंबातील प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होऊन आम्हाला योग्य मार्गदर्शन करणारी व्यक्ती म्हणजे माझी आई. माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते. ते ते मला उठवण्यापासून ते माझा नाश्ता, जेवण, शाळेची सर्व तयारी आई करून देते. माझ्यासोबतच घरातल्या प्रत्येकाची जबाबदारी ती यशस्वीरित्या पेलते. सर्वांच्या आवडीनिवडी पुरवते. खरंच स्वतःच्या आवडीचा विचार न करता घरातल्या लोकांच्या आवडीने समाधान मानणारी ती माझी आई. आप ईश्वराचे दुसरे रूप म्हणजे माझी आई. आई असे म्हणतात ते खरेच आहे. चूल मूल आणि घरातील प्रत्येकाची जबाबदारी हे सर्व पेलण्याची ताकद तिच्याकडे येते तरी कुठून? आपण सर्वजण भाग्यवान आहोत की परमेश्वराने आई नावाचे व्यक्तिमत्व प्रत्येकाच्या घरी दिलेले आहे. मला घडविण्यात आईचा फार मोठा वाटा आहे. एवढे बोलून मी माझ्या आईबद्दलचे विचार थांबवतो. सर्वांनी शांततेने माझे दोन शब्द ऐकून घेतल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.